आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
माननीय अभिजितदादा ढोबळे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी मोहोळमध्ये वंदन परिक्रमा चं आयोजन केलं गेलेलं आहे. उद्घाटन तुमच्या हस्ते झालेलं आहे. काय सांगाल?
हा जो उपक्रम अभिजित ढोबळेंनी चालू केलेला आहे, हा मोहोळ तालुका मर्यादित न ठेवता ह्याची संबंध महाराष्ट्राला आणि हिंदुस्थानाला आवश्यकता आहे. हे सामाजिक दुरावा कुठेतरी निर्माण होताना आपला पाहायला मिळतोय. तर या परिक्रम यात्रेतून बंधुत्वाचं, स्नेहाचं नातं अधिक दृढ करण्याचा उपक्रम आज अभिजितनं अतिशय योग्य वेळी केलेला आहे. त्याबद्दल त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
संपूर्ण तालुक्यातून या ठिकाणी आगामी विधानसभा दृष्टिकोनातून चर्चा चालू आहे की हे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिले, त्याबद्दल कसं, त्याकडे कसं पाहता?
ही परिक्रम यात्रा आहे, ही राजकारण विरहित आहे. मगा अभिजित ढोबळेंनी आपल्या प्रस्ताविकामध्ये सांगितलेलं आहे की कुणी याचं राजकारण म्हणून करता पाहू नये. त्याच्यावर आपण समजून घेतलं पाहिजे आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण, समाजसेवा आहे तो राजकारणच आहे का?
खरं तर पाहिलं तर आता खूप दिवसांनी ढोबळे यांच्यासोबत तुमची आता
हे तुमचं मत आहे, हे नागरिकांचं मत नागरिक ठरवतील ना त्यावेळेला, योग्य वेळेला नागरिक ठरवतील. त्यामुळे आपण कोण सांगणार?
परिस्थिती अशी तर आता काय वाटतं?
असं नसतंय. लोक स्वतंत्र आहे. लोकांना लोकांच्या मताचा आदर करणं हे आपलं काम असतंय. त्यामुळे लोकांनी जो निर्णय घेतला असतो त्याचं फक्त आपण स्वागत करायचं असतं. हा कुणाचा काय ताम्रपट नाही आहे, कुणाचं म्हणजे हक्काचं असं मतदान मतदान स्वतःचं असतं असं काही नाही आहे. शेवटी लोक विचाराला मतदान करत असतात. सर तसंच घ्या.
एकत्र करून.
तुम्ही थांबा, मग नाही येणार आहे.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja Collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट, त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.